नाहीतर माझ्या दोन्ही खिशात काहीतरी वेगळं आज असतं. पण परंतु त्यांना दखल घ्यावी लागली एक याची. आज भाऊ कोण आहेत? एक साधा माणूस आहे, शेतकरी कुटुंबातला माणूस आहे. भाऊ आमदार आहेत, भाऊ खासदार आहेत, भाऊ कोण नाही आहे, परंतु भाऊ हे तुमचं आमचं काळीज आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी ताकदीने भाऊंना मोठं करायचं आहे आणि मोठं ह्याच 2025च्या अगोदर आपल्याला त्यांना बघायचं आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी असंच इतकं ताकदीने काम करा आणि भाऊंच्या मागे ठाम उभे राहा की भाऊ उद्या काळात त्या ठिकाणी असतील आणि तो क्षण आपल्याला लवकरच बघायचा आहे. चतुर्थी आणि आषाढी एकादशी येते, त्या अमावस्या पौर्णिमा पण येतात. भाऊ, ही जी सगळी गर्दी आहे, प्रत्येक रविवार हा येणारा भाऊंसाठी आणि राष्ट्रवादी पक्षासाठी सगळ्यांचा जो का पक्षप्रवेश सोहळा होतो, ही पर्वणीच म्हणायला लागेल. उद्याचं लाडकं व्यक्तिमत्व, आपल्या सगळ्यांचं काळीज भाऊ, प्रदेशचे पदाधिकारी, जिल्ह्याचे पदाधिकारी, महिला आघाडी, युवकचे पदाधिकारी, संपूर्ण सगळं सन्माननीय व्यासपीठ आणि सगळेच थोरा मोठा सगळेच सन्माननीय आमचे शहरातून गावखेड्यातून आलेले सगळेच मान्यवर कार्यकर्ते आणि पक्षामध्ये आज ज्यांचा पक्षप्रवेश होणार आहे अशा सगळ्यांना मी माझ्याकडून शुभेच्छा देतो. काल आप्पासाहेब बारणे, मावळचे खासदार, उद्या सुद्धा होणारे खासदार आप्पासाहेब काल आपल्या कार्यालयामध्ये आले होते. आप्पासाहेब येऊन खूप खुश झाले आणि आपण आप्पासाहेबांसाठी जी काय भाऊंनी आणि कर्जत राष्ट्रवादी मतदारसंघाच्या आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी जी काही सोय केली होती ती पाहून आप्पा थक्क झाले आणि आप्पा खऱ्या अर्थाने समाधानी झाले. जे तिकडे मतं मिळणार नाहीत ती मतं उद्याच्या काळात लोकसभेला भाऊंच्या माध्यमातून राष्ट्रवादी पक्ष आप्पांना देणार आहे. त्यामुळे आप्पांनी कालच्या आपल्या भाषणात देखील भाऊंवर अगदी शब्द सुमराने जोरदार अगदी मनमुराद आप्पांनी कौतुकाचा वर्षाव केलाय. खरं तर परवा तटकरे साहेबांनी सांगितलं आणि तटकरे साहेबांचा आदेश हा शिरसावन आणि आपल्यासाठी प्रमाण. तटकरे साहेबांसारखं एक नेतृत्व कोकणाला लाभल्यामुळे आणि रायगड जिल्ह्याची ती आपली शान आहे. त्यामुळे साहेबांनी एखादी गोष्ट सांगितली ती आपल्यासाठी प्रमाण म्हणून आपण ती पाळतो. पण भाऊ, एक मात्र नक्की सांगावं लागेल, 15 दिवस ही लोक झोपली दिसत नाही मला. कारण 15 दिवसात जे काय यांचा शेअर बाजार जो कोसळलाय ना, तो अक्षरशः कोसळलाच म्हणावं लागेल.
माझ्या शुभेच्छा आहेत, परंतु त्या नेतृत्वाच्या आजूबाजूला जी काही लोक आहेत ना, म्हणजे मी त्यांना बडवे म्हणणार नाही, सगळे माझे ते मित्रच आहेत, परंतु जे काही वल्गना करतात, जे काही बोलतात, जरा भान ठेवा, भान. तुमच्याकडे जेव्हा आपण पत्ते खेळतो ना, पत्ते, तुमच्याकडे जेव्हा काय पत्ते असतील तर आमच्या ह्याच्यात पत्ते आहेत याचंही भान ठेवा. हेच मला त्यांना सांगणं आहे. सगळ्या गोष्टी तुमच्याकडे असं नाही तर आमच्याकडे पण आहेत. त्याच्यामुळे कोणी उगाच आपलं काही बोलायचं, काही टीका करायची, हे आम्ही काय सहन करणार नाहीये. त्याच्यामुळे त्यांना दखल घ्यावी लागली आपली करारा जवाबची, कारण आज इतकी गर्दी झाली, आज इतकी गर्दी आहे आणि तो जवाब असा तोफदार होता, परंतु साहेबांच्या एका आदेशाने आपण तो थांबवला, नाहीतर माझ्या दोन्ही खिशात काहीतरी वेगळं आज असतं. परंतु त्यांना दखल घ्यावी लागली एक याची. आज भाऊ कोण आहेत? एक साधा माणूस आहे, शेतकरी कुटुंबातला माणूस आहे. भाऊ आमदार आहेत, भाऊ खासदार आहेत, भाऊ कोण नाहीये, परंतु भाऊ हे तुमचं आमचं काळीज आहे. कारण भाऊ रोज सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कार्यकर्त्याची काळजी, कार्यकर्त्याच्या सुखदुःखाचे सगळे प्रसंग हे भाऊ पाहतात. आणि भाऊंसारखा जर नेता असेल तर ह्या माणसाला आपण सगळ्यांनी उद्याच्या काळात मोठी ताकद दिली पाहिजे असं मला नक्की वाटतं. माणसं अनेक होतात, पैसे अनेकांकडे असतात, पैशाची कोणाला कमी नाहीये. मार्केटमध्ये पैसे खूप आहेत, अनेकांकडे भरपूरच पैसे आहेत, परंतु देण्याची दानत पण लागते. आणि कोणी कार्यकर्त्यांना पैसे दिले सुखदुःखाच्या प्रसंगात तर बाकीच्यांना मिरच्या झोमण्याची गरज तरी काय? माणसावर प्रसंग येत असतात, त्याच्यामुळे कोणी दिलेला पण ते करण्यासारखं दान असावं. भाऊचं असं आहे, म्हणजे मी अनुभवलेलं आहे, ह्या हाताची ह्या हाताला खबर नसते. त्याच्यामुळे गाव गुंगाट न करता कोणी आपल्या काही काही गोष्टी, काहीतरी किरकोळ गोष्टी करायच्या आणि मी हेऊन केलंय ना मी तेऊन केलंय, ह्या असल्या फुकटच्या वर्गांना कोणी करू नयेत. त्याच्यामुळे हे आमचं भाड्याचं ऑफिस जरी असलं तरी काल भाऊनी सांगितलंय, भगवान शेठ दिलदार माणूस आहेत, त्याच्यामुळे ते भाडाही घेत नाहीयेत आणि हनुमान शेठ सुद्धा भाडा घेत नाहीयेत. त्याच्यामुळे आमच्या इथं सगळी दिलदार माणसं आहेत. त्यामुळे असो, उद्या या काळात महायुतीच्या माध्यमातून चांगलं काम होणार आहे आणि भाऊंसारखं एक आपला भाऊ आपल्या पाठीमागे भक्कम उभा आहे. त्याच्यामुळे ह्या व्यक्तीला जितकं मोठं करता येतील तितकं मोठं करा. भाऊ मोठे झाले तर आपले खिसे सगळे भरून जातील, काय काळजी नसावी. त्याच्यावर तो टेन्शन नाहीये. पण असो, तर सुरेखाताईंनी काय वर आत काढायची ती काढलेली आहे, त्याच्यामुळे मी तिथं स्पर्श करत नाहीये. परंतु एक दुसरा एक मुद्दा एक मला जाता जाता मी घेतो. परवा एक महान महाशय आमदार रायगड जिल्ह्यामध्ये आले होते तुतारीचे आणि खरं तर उशीर झाला तू समाचार घ्यायला आणि आमच्या सर्वोच्च नेतृत्वावर तटकरे साहेबांवर आगपाखड केली. माझं त्या तुतारीच्या आमदारांना सांगणं आहे, म्हणणं आहे, तटकरे साहेबांची माफी मागून मी ते शब्द बोलतोय. आमच्या नेतृत्वावर या जिल्ह्यात येऊन तर टीका करायची असेल, टीका केली खबरदार. याच्या पुढे आपलं वय किती, अक्कल किती, आपण बालवाडी संघटनेचे अध्यक्ष आहात, त्याच्यामुळे रोहितजी ह्या असल्या टीका सोडून द्या. तुम्ही तटकरे साहेबांवर याच्या पुढे जर बोलायचा प्रयत्न जरी केला तर हा आमच्यासारखा अमोल पाटलासारखा साधा कार्यकर्ता सहन करणार नाही. त्याच्यामुळे तटकरे साहेबांवर रोहितजी काय कोणी टीका करून दाखवावी, त्याचं उत्तर जशा तसं दिलं जाईल, एवढा मात्र 100% खरं आहे. धन्यवाद, धन्यवाद.